किती रुपयाचा तेवीस डिसेंबरला इथं ज्योती क्रांती बँकमध्ये दरोडा पडले होते ह्याच्यामध्ये आम्हाला चार किलोचा सोना आणि वन पॉईंट फोर लॅक्स कॅश असं मुद्देमाल चोरीला गेले होते ह्याच्यामध्ये आम्ही फर्स्ट पासून आम्ही सी सी टी व्ही फुटेज घेतले त्याच्यामध्ये आम्हाला पाच आरोपी दिसत होते त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही पाच टीम आमचं एल सी बीच टीम आणि आनंदनगरचं टीम करून त्यांचा शोध सुरू केले त्याच्यानंतर आम्हाला सायबरचं सा टीम आणि टी एडब्ल्यू आमचं स एक्सपर्ट टीम त्यांना लावून खास करून टेक्निकल वर्कआउट केल्यानंतर आम्हाला सक्सेस भेटले ह्याच्यामध्ये दोन मुंबईचं आरोपी आम्हाला निष्पन्न झाला आणि एक इतर लोकलचं सोनार रमेश दीक्षित म्हणून त्याचं इथं रोल दिसले आणि त्यांना नंतर आम्ही पाच टीम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले होते इथं तीन टीम होते आणि मुंबईला दोन टीम होते आणि ख तिथून काल रात्री आम्ही आरोपीला इथं आणून आज त्यांना अटक केले अटक केल्यानंतर आम्ही कोर्टात प्रोड्यूस केले सोमवारीपर्यंत सहा दिवसाचं पी सी हे गुन्ह्यामध्ये भेटलेलं आहे <laughs> टोटल आता रिकव्हरी वन पॉइंट फोर किलोचं गोल्ड रिकव्हरी झालंय आणखी आरोपी कडे आम्हाला आणखी रिकव्हरीच प्रोसेस चालू आहे याच्यामध्ये आणखी चार आरोपी निष्पन्न झाले त्यांना अटक करण्याचा पण प्रक्रिया चालू आहे आ, ते हेच बँकेमध्ये तीन चार वर्ष पहिले इथं अकाउंटंट म्हणून काम करत होता त्याला पूर्ण बँकेचं डिटेल्स माहीत होतं की किती सोना असते किती कॅश असते टाइम मध्ये स्टाफ असतात कोणत्या टाइम मध्ये क्लोज होते हे सगळं त्याला डिटेल माहीत होतं त्यांनी काही प्लॅनिंग करून बाहेरचा आरोपीना बोलून इथं असं डकवायटीच प्रकरण केलेलं आहे कुठली पद्धत जे टीम, टीम, खास टी अत्यंत काम नक्की रिवॉर्ड मान्य आय जी सरांकडे रिवॉर्ड पाठवणार आहे तपासामध्ये खास करून जे आरोपी होते बाहेर राजाचे होते त्यांना आयडेंटिफाय करणे आमचं कोणत्याही डेटाबेस मध्ये हे आरोपी सापडले नाही पूर्ण महाराष्ट्राचं एल सी बी टीम आणि क्राईमच्या टीमला आम्ही कॉन्टॅक्ट केले होते आणि आरोपीचं काही आम्हाला शोध या काही डेटा डिटेल्स भेटत नव्हते हे एक आम्हाला चॅलेंज होते की आरोपी जे कॅमेरामध्ये आले ह्यांचं बिलकुल काही डेटा नव्हता बट आम्हाला माहीत होतं थोडं टेक्निकल अनालिसिस आणि सायबर थ्रू काही ना काही निघतील म्हणून आणि तिथून आम्हाला क्लूज भेटले आणि त्याच्यानंतर आम्हाला हे केस ओपन झालं